नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वृद्धाश्रमातली एका आईची घालमेल मी माझ्या कवितेच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. माझी जर कविता आवडली तर नक्कीच माझ्या कवितेला एक लाईक करा. माझ्या कवितेचं नाव आहे प्रतीक्षा. येशील का रे एकदा मला भेटून जाशील, येशील का रे एकदा मला भेटून जाशील, वाटेकडे तुझ्या डोळे, मन तुझ्या भेटीच आसुसलेले. येशील का रे एकदा मला भेटून जाशील. आठवण येते खूप तुझी, आठवण येते खूप तुझी, कुटुंबाच्या तुझ्या वाटते काळजी. आठवण येते खूप तुझी, कुटुंबाच्या तुझ्या वाटते काळजी, पण काय करणार, नाईलाज आहे. आता तूच घे काळजी तुझी आणि तुझ्या कुटुंबाची. येशील का रे एकदा मला भेटून जाशील. फक्त एकदाच तू यावं, फक्त एकदाच तू यावं, मला भेटून जावं. डोळे भरून तुला बघायचे आहे, डोळ्यात माझ्या तुला साठवायचे आहे. येशील का रे एकदा मला भेटून जाशील. काय सांगू तुला किती होतात यातना मला, काय सांगू तुला किती होतात यातना मला, पण कधीच नाही पटणार तुला. काय सांगू तुला किती होतात यातना मला, काय सांगू तुला किती होतात यातना मला, पण कधीच नाही पटणार तुला. भावनाच माझ्या वाटणार आता खोट्या तुला, भावनाच माझ्या वाटणार आता खोट्या तुला, कारण विसरलास तू आता मला. येशील का रे एकदा मला भेटून जाशील. वृद्धाश्रमात ठेवताना मला धाडस मोठे केलेस, वृद्धाश्रमात ठेवताना मला धाडस मोठे केलेस, असा कसा रे तू जन्मदात्या आईलाच विसरलास. वृद्धाश्रमात ठेवताना मला धाडस मोठे केलेस, असा कसा रे तू जन्मदात्या आईलाच विसरलास. येशील का रे एकदा मला भेटून जाशील. तुझ्याही पोटी मुले जन्मतील, तुझ्याही पोटी मुले जन्मतील, लहानाचे मोठे करताना दिवस आठवतील. तुझ्याही पोटी मुले जन्मतील, लहानाचे मोठे करताना दिवस आठवतील, तेही तुला वृद्धाश्रमात ठेवतील. येशील का रे एकदा मला भेटून जाशील. नको असा वेडा बनू, नको असा वेडा बनू, बायकोसाठी आई वडील सोडू. अरे नको असा वेडा बनू, बायकोसाठी आई वडील सोडू, वेळ तुझी येईल मग नको रडू. नको असा वेडा बनू, नको असा वेडा बनू, बायकोसाठी आई वडील सोडू. अरे नको असा वेडा बनू, बायकोसाठी आई वडील सोडू, वेळ तुझी येईल मग नको रडू. येशील का रे एकदा मला भेटून जाशील. गेली नाही वेळ अजून, गेली नाही वेळ अजून, बघ नेतोस का मला घरी. अरे गेली नाही वेळ अजून, बघ नेतोस का मला घरी. आई वडिलांच्या प्रेमाला पोरका होशील, धाई दिशा रडशील. येशील का रे एकदा मला भेटून जाशील. मित्रांनो नमस्कार. माझी कविता आपल्याला आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. नमस्कार.